पाटील, पाटील, बोला तुम्ही.
आपला मेन काम झालं की व्हॉट्सअपला सगळीकडे आपण आता टाकणार आहे. म्हणजे आपण बिना विजयाच्या गुलालाचा माघारी चाललेलो नाही. अध्यादेश कोणी सांगू शकतो, येडा सुद्धा. आणि जर फसवायला का तुम्ही दुश्मन येतात. हे अध्यादेश काढला त्यांनी की आता लागू झाला. समजा आपण हो म्हणलं की झाला. आता जेव्हा प्रेस घेत नाही तर ते काय नंबरिंग टाकीत नाही त्याचं. आपण नाही म्हणलं ते नंबरिंग नाही टाकायची. मग ते लागू आता होईल किंवा सकाळी सकाळी. हे आपण सगळ्यांनी कष्ट केलेल्याचा, आपण सगळा मराठा समाज एकत्र आल्याचा विजय. आणि त्यांनी एकटा नाही, मुंबईची अख्खी टीम आहे. हे बघा सर, नाही मुंबईवाले फक्त सांगा, तुम्हाला मान्य आहे का अध्यादेश? मुंबईवाले कुठे गेले? 10-12 जण काय बाकीचे वर्ग राहिले काय? खाली या तुम्ही.
पनवेलकर आहेत तिथं.
एक काम ते झालं, ते आल्यावर ते याला सगळं बोलतील. आता दुसरं आपल्या महाराष्ट्रातल्या आणि आंतरवालीसह केसेसचा विषय होता. ए?
बोला दादा, बोला.
काय तो? तो कुणबी प्रमाणपत्र निघाला काय? आणि मग का बरं लावलं?
मी मोर पडाली.
बाबा, ते आल्याशिवाय आला नाही. पुढे या ना आता.
मी मोर पडेल मी कटावर आहे.
दादा, कुणबी नोंद नाही त्याचे कसा?
मुंबईवाले पुढे म्हणतो, मुंबईवाले मागं.
हा, बोला बोला.
सांगितलं ना, सोयऱ्यांचं भेटन तुम्हाला, टेन्शन घेऊ नका.
हे सगळे हायकोर्टातले वकील आहेत बरं का.
मुद्दा ऐकून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पुन्हा प्रश्न मांडा तुमचे.
यांनी सगळे चेक केले. हे 3 घंटे चालले बाहेर, बाहेर 3 घंटेपासून बसलेला आहे.
आमच्या पश्चिम महाराष्ट्रात नाही.
3 घंटे किस पाडा याच्यावर, एक दोन नाही, 3 घंटे. हे सगळे वकील बंधू आहेत आपल्या हायकोर्टातले. कुठे गेले? हा, आणि तुम्ही पुढे या ना, आपल्या मागा मागे सरकार थोडं प्लीज माझ्यासाठी सरकार.
नाही मागे सारखा तुम्ही. ए पोरांनो, पाणी. ए भिंतीवर जास्त टेकू नका.
ए, भिंतीला टेकू नका, भिंत पडल.
ए भिंत पडल, पाठी गेला, चला गेला भिंतीला मागे जरा.
भिंतीला गेलंय.
ए माणूस.
आपल्याला माहिती.
काय पडत का बसा ओ भिंत.
शांत राहा, शांत राहा. आपण रोजच येतो, आपण रोजच येतो.
झेंडामध्ये घ्या झेंडा. पाठीमाग बघा, लेडीज आहे. पाठीमाग बघा, पाठीमाग.
तडा गेला खाली उतर, पडा, पाठी
झेंडा काढा ना झेंडा.
कसा करायचा?
तुम्ही
ए, पडून द्या, पडून द्या, त्याला काय नाही होत.
दोन्ही बारी.
खाली घे.
थांबा, तुम्ही सांगतो. होय दादा, तो दादा, कुणबी नोंद नसले तरी सोलापूर जिल्ह्यात मिळालेच नाही तर कुठेतरी क्वचित मिळाले, त्याचं कसं करायचं?
हो, तुमच्या आता नोंदी ज्या मिळाल्या.
कुठेतरी एक मिळालंय, एका तालुक्यात एक मिळालंय, कसं करायचं पुढं?
हा,
सोलापूर जिल्हा,
अरे सर ऐका ना, एक एक आधी सगळं सांगतो ना.
हा अक्कलकोट तालुका. नाही सांगा तुमचं शब्द.
अरे एक एक ऐका ना, तुम्हाला सगळं सांगणार आहे.
हा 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 ठीक आहे, सांगा सांगा.
त्याच्यात 11 पत्र आहेत, एक नाही. पहिला आपण आदल्या दिवशी होता आपल्या सगळ्या सोयऱ्यांचा, तो झालाय. हे सगळे ज्येष्ठ वकील मंडळी हायकोर्टातली मुंबईच्या यांच्या समोर 3 घंटे केस पडला याच्यावर. थोडं ठिकाणी ते बी जागेच होते उपाशी तापाशी. यांनी सगळ्यांनी चेक केल्यानंतर मान्य केलाय. मुंबईकरच्या बांधव तुम्हाला मान्य आहे की जे आहे मान्य आहे. मग आता त्यांच्यापेक्षा हुशार कोण आहे? हायकोर्टातल्या वकिला.
दादा, दादा तुम्ही सांगाल सांगताल तेच.
आपण अडाणी पोरं आहे, आपण लढायला आलो अडाणीपणा. आपल्यातल्या हुशार आणि आपल्यातले बुद्धिजीवी लोक हे यांना हे मान्य आहे. पुन्हा एकदा विचारतो तुम्हाला सगळ्याला मुंबईत यांना मान्य आहे ना? मान्य आहे. आपण आपल्याला GR त्यांनी सगळ्या सोयऱ्याचा दिला. कुणबीचं झालं, परिवाराचं झालं, आपला सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित झालाय. तो होत नव्हता, आपल्याला लय नोटीस धरलं गेलं. त्यांनी
ए शांत घ्या.
आपलं आपण किती दमदार आहे,
चला दादा बोला, तुम्ही बोला.
बोला बोला.
दादा बोला.
आपण किती दमदार आहे हे एखादे सरकार कोणता असो बघत असतं, कोणता असो सरकारला दोष द्यायचा नाही पाहिजे, कोणता असो आपण सरकारच्या विरोधात लढलो, आपलं काय दुश्मन नाही आहे कोणी. सरकार असो किंवा विरोधी पक्ष असो, आपल्याला हक्क पाहिजे होता म्हणून आपण लढलेलो. आज त्यांचं आपलं आसन दुश्मनी शत्रुत्व आज संपलं, आपलं काम झालं. त्यांचं आपलं काय शत्रुत्व नाही, आपलं काम नव्हतं तर आपण कथाकच बोललेलो. आता त्यांचं आपलं काही संबंध राहिलेला नाही आहे. त्यांनी आपल्याला जे पाहिजे होते ते दिले, आपल्याला ते मिळाले. याच्यावरती 3 घंटे सगळ्यांनी चर्चा केली. ते झाले एक. महाराष्ट्रात आंतरवालीसह महाराष्ट्रात जे गुन्हे झालेले होते आपल्या, त्याचं पत्र आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी दिले की हे सगळे गुन्हे तातडीनं मागे घेण्यात येणार आहेत.
महाराष्ट्रातले म्हणले की
झोपी गेले आमचे बांधव, झोपी गेले.
बोला बोला बोला.
ते जुने मागचे सगळे का?
आंतरवालीसह महाराष्ट्राचे बीड पुढे
मागचे पण ना, मागचे मागचे मागे झालेले आपली कळंबोलीत दंगल झाली ती.
महाराष्ट्रात.
हा.
माझं नाव का आसामला.
लोक
हे 2 निर्णय झाले. तिसरा मुद्दा, आपल्या नोंदी कमी आहे मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात सुद्धा. तर आपले 3 गॅजेट आहेत. एक निजामकालीनचे आहे, दुसरं ते जनगणनेचं आहे, हा, नाही, ते मराठवाड्याचे चालू. मराठवाड्याच्या शेती तीन आहेत, ते दिले. ते शिंदे साहेबांची समिती जी आता गठीत केली ती सापडी त्यांच्याकडे घेऊन ती ही घेऊ पण तपासणी करू असं सांगितलं. ते आता तपासतील त्याला, ते कसं आहे काय आहे ती तपासणी करून ते घेतील. आणि आपल्याकडे मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्यामुळं त्या समितीचा वेळ वाढून घेतला आपण. त्या समितीनं 24 घंटे काम करायला लावा तिला, मराठवाड्यात नोंदी आणखी सापडा, त्यासाठी ती समिती काम करणार आहे. त्याचा सुद्धा GR त्यांनी काढला, त्याचा पण काढला की त्यांनी काम करायचं नाही. गावागावात शिबिरं घ्यायचे त्यांनी, ते बी त्यांना आदेश दिले त्या समितीने किंवा त्यांनी दिलेल्या आदेशात लोकांना. आता बाबा त्यांचं करून घेते, खालीच बघा आणि त्यांचं क्लिअर करतो. त्याची नोंद सापडली ना तर त्या, अरे नाही
नाही. सांगा सांगा.
त्याची नोंद सापडली तुमच्या कोणत्या पाहुण्याची, तुमचा जर ते सोयरा असला तर त्याला शपथपत्र करून सोयऱ्यांना सुद्धा ते पुरावा धरून देणार.
हा.
चाल. वा वा वा. चला.
तुम्हाला नाही कळलं तर मी एखादा चांगलं समजून सांगतो परत. टोपी मागं पुढे केली याचा अर्थ तुम्हाला ते कळलंच नाही. ते बरोबर होते सगळं. तुमच्या सोलापूरचे माऊली ते सगळे तुम्हाला समजून सांगतो.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, काही अडचण नाही. ते मी सगळ्या जिल्ह्यातले लोक घेऊन बसलो, मी एकटाच बसलो. खाली बसलं का तुम्हाला घेत लोक. त्याच्यामुळे मग पटांगला उठला आपल्या खाली बसलं का वर बसलं का आपलं हे पाहिजे.
बरोबर.
वर बसलं का खाली बसलं तिथे भेटाडा ते आराम आहे. ते झालं आणि कोणतं कोण झालं. हा, त्या शैक्षणिक सवलतीचं सुद्धा झालंय. ओबीसीला ज्या सवलती आहेत म्हणजे आरक्षण मिळेपर्यंत, हे बाकीचं दुसरे काय ते घ्यायचं नाही त्यांना, त्यांच्यासाठी काम केलं आपण. ते शिक्षणात सवलती घेऊन पुढं राहणार ओबीसी सारखे, त्याच्यावर पण झाले.
वा
आता बरोबर झाले.
मुला मुलींना दोघांना.
हा, ओबीसी प्रमाण दोघांना
वा वा वा
जागा राखीव ठेवणार आपण. हा, आपल्या जागा राखीव ठेवणार. हा, मग आता आंबोल घेऊन ना तुम्ही उद्या परवा बसून. आता ना आज लय जिंकला आपण, सोपं नव्हतं. लय लोकांनी ते धरलं. 4772 पोरं ECBC आणि SBC मधून पोरं पडलेले, EWC सगळे घेतो म्हणून सांगितलं त्यांना. त्या पोराचं कल्याण झालं.
वा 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 वा.
हा, चार पुरे अडकले होते, म्हणजे संपले होते ते पोरं,
हो,
सगळे संपले होते ते.
बरोबर आहे. चला, ते बी लागले आता ड्युटीला.
हा, त्या पूर्वी PSI झाले आहेत आपल्या, त्यांचं पण सांगितलं.
हो,
हे पत्र आहे का त्यांनी घेतलेले निर्णय, शासन निर्णय असे बी नाही घेतले.
बरोबर.
ते इथं काय पण मान्य केलं काय ते मी एका इकडे बदलायचं ना, एका शब्द इकडे त्या आधी सांगितलं की केस सुरू केला ते रपटा लिहायला केस सही केली. आपले बी नमुने कलाकार होते आपले. तेच शब्द सांगायचे, तेच परत भट्टा म्हणजे नको म्हणून इतका टाइम गेलेला आहे. अभ्यासकाच सुटायचं त्यांचं त्यांचं.
आपण ते पण करू.
कोपर्डीचा जो खटला आहे त्याच्याबाबत बी त्यांनी सांगितलं आता पाठपुरावा करून आम्ही ते सुरू करतो. त्याचंही पत्र घेतलं.
वा.
तुम्ही आता आमच्या घरी चला सांग.
हो, जरा थांबा, जरा थांबा. ऐका.
सगळं सांगतो, फक्त ऐका थोडं राहिलं.
गुलाल उधळायचा आहे.
भाजपने नाही दिलेलं, जरंगदादांच्यामुळे मिळाले.
आंतरवाली शहर राज्यातील आहे का राज्यात गाव आपला.
आहे आहे.
सगळ्याला हरिलं भाऊ आपण. सगळे पाण्या कुठं होत्या वाटलं हे मुंबईत जाते, नुसते ट्रॅक्टर घेऊन जाते, काही मिळणार नाही, काही काही शेंग आणि इतर आपल्याने आपले कुठे एक झाले सगळ्याच्या थोबाड घालले मराठी.
दादा, दुसरे एक दादा, तुम्ही सभेच्या वेळेला मी मागणी केली होती तुम्हाला की जो डाटा आहे का नाही तालुका वाईज किती नोंदी सापडल्या, किती प्रमाणपत्र दिली आणि राहिलेली केव्हा देणार?
डाटा म्हणलं काय आलं?
गावावाईज डाटा ज्याला ज्याला दिले ते
वा वा, तालुक्यात 16 आता गावाही झाला डायरेक्ट.
आपल्याला मग कायदा पारित करणं, कारण ते सोयरे एवढंच येत नव्हते आपले मध्ये.
गावाही झाला आता.
आपण आणले सोयरे घरगडून सरगडून कसं 2-4 दिवस त्याला अंमलबजावणी त्याला लागणार हे मग कायदा झाला ना, उद्या सकाळी नाही झाला तरी ते आता होणारच.
टाइम आहे, चला झाला. हो. विचारा विचार
काय काय तालुक्यातलं नोंदीचं वाचन बंद केलेलं आहे ना?
विचार विचार. आता बोलायला चान्स आहे.
नाही, काम करायला लागले.
सुशिक्षित असतात.
अहो, आपण इकडे आल्यापासून 54 लाखाचे 37 लाख झाले.
हा.
इतके किती जिल्ह्यापासून 57, 54चे 57 लाख झाले. इतके किती पडते
दादा, ही तुमची कृपा आहे समाजावर.
नाही बोलायचं तर बोलू शकतो.
असे सहा.
तालुक्यामध्ये ना 80 गावांची कागदपत्र जळली घेतात.
आपल्याला काय करायला लागेल माहिती का? आता सगळ्या सोयऱ्यात ते बसावं लागतं काही लोक.
80 गावाचे काय मिळूनच सगळे सोयरे झाले.
अरे पण महाराष्ट्रात आता असं नाही तुमचं कुठे गेलं असं तिकडे सापडा लागेल आपल्याला. आता डाव करून करून आपल्या त्याच्यात जायचं. किमान आपले आज तरी 57 लाख लोक गेले आणि त्याला मिळून कागदपत्र दिले तरी 2 कोटी आजच लोक हे तुमच्यामुळे गेले.
खरं गेली, खरं गेली.
2 कोटी लोकांना कल्याण झालं आणि तुमचं सगळं वाचलं. आणि सगळ्या ज्वारीला कायदा पण पारित झाला. हा, आपलं लय कल्याण होणार याच्यावर. आणि जरी आला यांनी जरी काही थोडाफार धोका दिला, आपण काय मेले नाही केले का पुन्हा सुरू, पुन्हा इकडे तिकडे नाही, मुंबईच राहील.
काही नाही आपलं.
दिल्लीला काही नाही आपल्याला पुढे इथं
हा.
चालत ना घरी. पण आता आपल्याला सुरू राहिलेलं नाही.
तरी पण दादा, हे जे आरक्षण मिळालं ते तुमचा त्याग आणि समाजाची साथ याच्यामुळे मिळालं.
नाही, आपण सकाळी जल्लोष करायचा आहे. सकाळी 7 वाजता त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर.
हे ऐका ऐका.
आपण आंतरवालीच्या बांधावर बसलो तरी तिकडे आणतो सरकार.
हॅलो.
काय आहे तिकडं आंतरवाली आहे काय?
दादा, पण
आपल्याला न्यायाशी मतलब आहे.
अरे अर्धा तास झाला भाषण द्यायला खाली.
आझाद मैदानाशी नाही, मुंबईला वेठीस धरण्याची सुद्धा नाही.
बाहेर येऊन सांगायला.
बरोबर आहे दादा, बरोबर आहे.
आपल्याला विजय सभा घ्यायची कुठे घ्यायची?
ये भिताडावर आहे.
आपल्याला विजय सभा घ्यायची एवढी मोठी घ्यायची, आंतरवालीचं रेकॉर्ड निघलं पाहिजे, इतकं मराठी
विजय सभा आझाद मैदान मध्ये आहे.
विजय साहेब आझाद मैदान मध्ये.
परळी आणि अंबाजोगाई आधी एक तालुका होता, तर अंबाजोगाई
शांत बसा.
परळी आणि अंबाजोगाई आधी एक तालुका होता, तर अंबाजोगाईचं तहसील जळालेलं आहे आणि परळीच्या तहसीलला गेल्यावर तर तिथून काही माहिती देत नाही. किंवा परळीच्या तहसीलला म्हणतात आमचं तहसील जळालेलं होतं, आमच्याकडे काही कुणबी नोंदी नाही आणि तिथल्या पालकमंत्र्याचा वैयक्तिक तहसील प्रशासनावर दबाव आहे. कुणबी नोंदी एक आपल्या आंदोलनाची रॅली होती, त्याच्यापूर्वी एक 10 ते 15 दिवसी 600 नोंदी सापडल्या, त्याच्या आधी एकही नोंद सापडली नव्हती. आपल्या समाज बांधवांनी तिथं आंदोलन केलं तेव्हा नोंदी सापडल्या. एकदा तुम्ही तो प्रश्न उचलून धरावा विनंती.
मी तरी पण तुला सांगितलं 23 गावं निघाले, बरोबर? 23 गावं निघाले. हो, 23 गाव सांगितलं का नाही? पण आता जसं जसं माहिती होईल तसं तसं आता याच्यात काय याच्यानुसार हे समितीला मुदत वाढ दिली, समिती आणखी काम करेल, त्या काही नोंदी सापडत्या. आपण गॅजेट लावायला सांगितलं हैदराबाद संस्था आपल्या बरोबर. आपण मुंबईचं गव्हर्नमेंटचं जे होतं ते सुद्धा गॅजेट घ्यायचं सांगितलं, सातारा संस्थांचं होतं ते पण घ्यायचं सांगितलं. म्हणजे होईल त्या सगळ्याच महाराष्ट्राच्या चारही बाजूने कल्याण होईल त्या हिशोबात ते सुद्धा पत्र काढायला लावलं आपण याच्यात.
दादा, आपण विदर्भामध्ये काही पाहुणे आपले गोळेगावमध्ये समजा तिकडच्या इकडे धोकेश्वरमध्ये वापरत चालतंय प्रमाणपत्र.
आता आपल्यात निघाला लागणार नाही, त्यांच्या गरज नाही, ते तर आपल्या याच्यात घेणार आहेत आता.
तेच आपले.
हा, त्यांना तर आपल्यामुळे मिळाले लय मोठे आता.
दादा, जात प्रमाणपत्र आपल्याला पडताळणी सहित मिळणार आहेत का? पुणे जिल्ह्यामध्ये जर पडताळणी करायचं तिथे 8 क्षणाच्या आधी ते पुरावा लागतात, तिथून मागे तुम्ही देताय.
हा, बोल ना. प्रक्रिया कशी?
थांबा थांबा.
आधीचे व्हॅलिड आहे.
वा.
नाही, ते नंतर सांगू आपल्याला नंतर, म्हणजे उद्या सांगू, रातभर विचार करतो ना कुठं घ्यायची, काय करायचं. आपण विचार
आतमध्ये कांदा.
करतो सगळं, म्हणून ते यशस्वी होतो आपण.
दादा.
विचारपूर्वक आपल्या घरातला एक बी समाजाचा माणूस घरी नाही राहिला पाहिजे. जागा बी तशी पाहिजे
सराटे अंतरवाली.
जेणेकरून कोणत्या गावाला त्रास नाही होणार, कोणत्या विजय सभा ही आपल्या हिशोबाने. उपसभा प्रत्येक जागेवर घेऊ आपण. पण आपण सभा चांगल्या जागेवर घेऊ, ते क्षेत्र असेल, ते काय असेल, त्या हिशोबाने ते जागा किती आहे, काय आहे, सगळ्या एक विचार करून, कारण हे समाजाचा खूप मोठा 70 वर्षानंतर पल्ला घालून राहिला आपल्या पोरांना. उगाच इकडे आले नाही ते उपाशी तापाशी मारायला आपण. इकडे कारण ते काल आपण घ्यायचं नव्हतं आलो. ते कुठेतरी समाजाचं कल्याण व्हावं म्हणून आलो. सगळेच नरडे बसले, आपल्या आवाज सुद्धा निघत सगळे परेशान आहेत.
नाही निघत.
कालावधी किती दिवसांनी?
राहतात ते जागेला.
कालावधी किती दिवसांची?
कसं आहे?
अध्यादेश.
अध्यादेश.
कशाला?
सगळे सोयरे.
याला मुदत नाही, तिथे कायमस्वरूपी असते. काय का?
दादा, सगळे सोयऱ्यांचा निर्णय हा फक्त नवीन 54 लाख जे सापडले आपण म्हणतो त्यांच्यासाठी आहे की जे नाही नाही ऐका ना, जे पूर्वी पण कुणबी मराठा होते त्यांच्यासाठी पण तो लागू पडेल का?
सगळ्यांसाठी, सगळ्यांसाठी.
जुने जुने जुन्याच्यांसाठी लागू पडेल का?
नोंदीसाठी पण.
हो हो, आणि नव्यांसाठी पण लागू पडेल.
जुन्यासाठी पण, नव्यासाठी पण.
बरं.
नवीन नोंदी सापडतील त्याच्यासाठी पण.
सांगा ना आता का आपल्या राजाच्या लय दैवत आहे, पुढं कशा ताकद व्हायला घालायची? आपल्या राजाच्या मरणाचं दैवत आहे.
पाटील.
ते मी उद्या त्याला करतो की
तिकडे लोक गेले.
दादा, आपली मुंबईला ताकद कळाली पाहिजे.
होय, थांबा थांबा थांबा, वर तर
बोलाले.
एक मिनिट, एक मिनिट, आता ऐका. त्यांनी मुद्दा उपस्थित केलाय. तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर देतो का नाही? थोडं ऐका. तुम्ही लय शहाणे आहेत, तर जाऊ का माघारी मग मी?
नका नका नका.
आता आपली जाती एक एक आली पक्षी एकीकडे, तर आपण एकीच एकीकडे सगळे. त्यामुळे आपल्या पुढे कोण काय करत नसतो. आता सगळ्याच्या खोट्या उपयोग उद्या खोट्याचा, उद्या बोलायलाच खोट्याचा आहे. त्यांचं म्हणणं आहे, आपण काय करू?
ऐका ऐका ऐका, मराठ्यांचा शिवबांचा वाघ आला.
आता सकाळी आपण काय करायचं? 7 वाजता
ए थांबा.
आपल्या सगळ्या पोरांना सांगा, रात्रीतून 7 वाजता आपण जे जमलो होतो छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ.